नमस्कार, मी अश्विनी पुन्हा एकदा तुमचं एका नवीन रेसिपीमध्ये स्वागत करते. उकळत्या तेलामध्ये शिळी चपाती घालून मार्केटमधला महागडा पदार्थ आज आपण घरी बनवणार आहोत, अगदी कमीत कमी साहित्यांमध्ये. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कुठे स्किप करू नका. इथे बघा, माझ्या सकाळच्या 2-3 चपात्या शिल्लक राहिलेल्या आहेत. तर शिळ्या चपातींची आज आपण खूप छान अशी रेसिपी बनवणार आहोत. तर आता गॅसवरती कढई ठेवलेली आहे, तेल घातलेलं आहे गरम करण्यासाठी. तेलाऐवजी तुम्ही तुपाचाही वापर करू शकता जर तुमच्याकडे तूप जास्त असेल तर. आता ज्या चपात्या आहेत ना माझ्या शिळ्या चपात्या, त्या मी तेलामध्ये तळून घेणार आहे. चपाती छान आपल्याला कडक एकदम क्रिस्पी व्हायपर्यंत तळून घ्यायची आहे, जास्त करपवायची नाही आहे. चपाती छान कुरकुरीत झाली की आपल्याला ही चपाती तेलामधून बाहेर काढून घ्यायची आहे. बऱ्याचदा काय होतं ना, सकाळच्या चपात्या शिल्लक राहतात किंवा रात्रीच्या चपात्या शिल्लक राहतात. शिल्लक राहिलेल्या चपात्यांपासून आपण नेहमीच चपातीचा चिवडा बनवतो. एकदा ही रेसिपी तुम्ही बनवून बघा, बघा घरातल्या मंडळींना इतकी आवडेल ना, पुन्हा पुन्हा तुम्ही ही रेसिपी कराल याची गॅरंटी मी तुम्हाला देते. तर इथे बघा, छान अशी कुरकुरीत व्हायपर्यंत मी ही चपाती तळून घेतलेली आहे. सेम पद्धतीने ज्या राहिलेली 1-2 चपाती आहे ना, ती पण मी तळून घेणार आहे. छान एकदम कुरकुरीत व्हायपर्यंत आपल्याला ही चपाती तळून घ्यायची आहे. शिल्लक राहिलेल्या चपातींपासून आपण वडी पण बनवलेली आहे, भाकरवडी, त्याचाही व्हिडिओ आपल्या चॅनलवरती मी अपलोड केलेला आहे. ती वडी पण खूप छान लागते खायला, तर त्याची लिंकही मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तुम्ही नक्की बघा. तर बघा, ही छान अशी आपली चपाती कुरकुरीत तळून तयार झालेली आहे. आता हिला मी बाहेर काढून घेते आणि आता राहिलेल्या दुसऱ्या चपात्याही मी तळून घेणार आहे. छान एकदम कुरकुरीत व्हायपर्यंत आपल्याला चपाती तळून घ्यायची आहे. चपाती जास्त लाल होऊ द्यायची नाही किंवा करपवायची नाही आहे. तर इथे बघा, ह्या ज्या राहिलेल्या चपात्या आहेत ना, त्या पण मी तळून घेतलेल्या आहेत. आता त्याच तेलामध्ये की नाही मी थोडीशी खजूर, एक 10 ते 12 खजूरचे तुकडे आणि 10 ते 12 काजू आणि 10 ते 12 बदाम हे सर्व तळून घेत आहे. खजूर नाही तळून घेतली तरी चालेल, तुम्ही डायरेक्ट घातली तरी चालेल, पण इथं मी खजूर तळून घेतलेली आहे. आता बघा, ह्या चपात्याही आपल्या छान तळून घेतलेल्या आहेत मी. छान अशी क्रिस्पी चपाती झालेली आहे, बघू शकता तुम्ही, कडक एकदम. आता खजूर, ड्रायफ्रूट्स आणि चपातीचे तुकडे करून की नाही मी मिक्सरला बारीक करून घेणार आहे सर्व. हे जितकं होईल तितकं आपल्याला हे बारीक करून घ्यायचं आहे. कुठेही दुधाचा किंवा पाण्याचा वापर करायचा नाही आपल्याला, हे कोरडंच आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. बघा इथे तर सर्व चपाती आणि ड्रायफ्रूट्स मी बारीक करून घेतलेले आहेत मिक्सरमध्ये. इथं आता गॅसवरती पॅन ठेवलेला आहे आणि साखर घालायची आहे. छोटा 1 कप साखर घातलेली आहे, साधारण एक 100 ग्रॅम साखरेचा वापर केलेला आहे मी 3 चपात्यांसाठी. आवडीनुसार तुम्ही गोड कमी जास्त करू शकता इथे. आता इथं आपल्याला साखरेचं कॅरमल बनवून घ्यायचं आहे. बघा इथे ही जी साखर घालून घेतलेली आहे ना पॅनमध्ये, मी बिलकुल हलवलेली नाही आहे. इथं कॅरमल बनवून घेत आहे. बघा इथे मी साखरेचं अगदी काही मिनिटामध्येच साखरेचं कॅरमल तयार होतं, बघू शकता तुम्ही. छान असं आपलं हे साखरेचं कॅरमल तयार झालेलं आहे. आता गॅस बंद करून देणार आहे मी.
लगेच गॅस बंद करायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला हे साखरेचं कॅरमल बनवून घ्यायचं आहे आणि गॅस बंद करायचा आहे. आता की नाही यामध्ये आपण गरम दूध घालणार आहोत 2 कप. इथं 1 कप घालतानाचा व्हिडिओ थोडासा स्किप झालेला आहे. गरम दुधाचाच वापर करायचा आहे आणि गॅस बंद करायचा आहे. गॅस बंद करूनच आपल्याला दूध घालायचं आहे, नाहीतर इथं दूध लगेच खराब होतं. आणि हे जे साखरेचं कॅरमल आहे ना ते पूर्णपणे आपल्याला ह्या दुधामध्ये वितळून घ्यायचं आहे. गॅस बंद करूनच आपल्याला हे वितळून घ्यायचं आहे पूर्णपणे. जर तुम्ही गॅस चालू ठेवला तर दूध खराब होण्याची शक्यता असते, त्यामुळे की नाही गॅस बंद करूनच तुम्हाला की नाही हे साखरेचं कॅरमल दुधामध्ये वितळून घ्यायचं आहे. इथे बघा हे पूर्ण आपलं साखरेचं जे कॅरमल बनवलेलं होतं ना आपण दुधामध्ये मिक्स झालेलं आहे. आता आपण जे चपातीचे बारीक तुकडे करून घेतले होते, चपाती बारीक करून घेतली होती ना, ती आपण यामध्ये घालून घेणार आहोत. तर जी चपाती मी जितकी होईल तितकी बारीक करून घेतलेली होती, बघू शकता तुम्ही. आता यामध्ये की नाही मी 2 पॅकेट मिल्क पावडर घातलेली आहे. साधारण एक 4 चमचे मिल्क पावडरचा वापर केलेला आहे. 10 रुपयाला एक पॅकेट मिळतं, ते 2 पॅकेट. मिल्क पावडर घालणं ऑप्शनल आहे, असेल तर घाला, नसेल तर नाही घातलं तरी चालेल. आता आपल्याला की नाही हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. बघा एकजीव करून घ्यायचं आहे आणि हे जे मिश्रण आहे ना पूर्ण ड्राय होईपर्यंत आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. पूर्ण दूध आपल्याला हे आटवून घ्यायचं आहे, बघू शकता तुम्ही. तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल, तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. तर बघा हे बऱ्यापैकी आपलं दूध आटत आलेलं आहे. आता की नाही यामध्ये मी 1 चमचा साजूक तूप घालते. पूर्णपणे आपल्याला हे जे मिश्रण आहे ना ड्राय करून घ्यायचं आहे. बघा हे मिश्रण पॅन सोडायला लागलं की समजायचं की आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. आणखी हे थोडंसं पातळच आहे, एकदम ड्राय करून घ्यायचं आहे. आज की नाही आपण शिळ्या चपातींपासून छान अशी मिठाई बनवणार आहोत. तुम्ही जर ही मिठाई कुणाला खायला दिली आणि सांगितलं की आपण शिळ्या चपातीपासून ही मिठाई बनवलेली आहे तर कुणाचाच विश्वास बसणार नाही, इतकी छान ही मिठाई तयार होते बर्फी. तर इथे एक बटर पेपर घेतलेला आहे मी. बटर पेपरला थोडंसं तेल किंवा तूप लावून घ्यायचं आहे. मी तूप लावून घेतलेलं आहे. जर तुमच्याकडे बटर पेपर नसेल तर साधा पेपर घ्या एकदम प्लेनवाला आणि त्याला तुम्ही तेल किंवा तूप लावून घ्या, शक्यतो तूपच लावा. बघा हे मिश्रण आपलं छान असं ड्राय झालेलं आहे. असं एकदम ड्राय करून घ्यायचं आहे, बघू शकता तुम्ही. आणि बटर पेपरवरती की नाही मी सर्व हे मिश्रण थापून घेणार आहे. जसं आपण वड्या बनवण्यासाठी एखादं मिश्रण थापून घेतो ना तशाच पद्धतीने बघा इथं मी हे जे मिश्रण आहे ना तर ते सर्व मी थापून घेतलेलं आहे. आवडीनुसार ड्रायफ्रूट्स घालायचे आहेत, ऑप्शनल आहेत. आता आपण याच्या की नाही वड्या बनवून घेऊयात लगेच. आवडीनुसार छोट्या मोठ्या तुम्ही वड्या बनवू शकता.
तुम्ही याचे छोटे छोटे लाडूही बनवू शकता किंवा मग तुम्ही असंच वाटीमध्ये हलवा म्हणून हे खाऊ शकता, पण वड्या खूप छान तयार होतात म्हणून मी याच्या वड्या बनवलेल्या आहेत. तुम्ही जर एकदा ही रेसिपी बनवली ना पुन्हा पुन्हा बनवाल बघा, इतकी छान ही रेसिपी तयार होते. तर बघा इथे मी वड्या बनवून घेतलेल्या आहेत. एक 10 ते 15 मिनटं ह्या वड्या मी सेट होऊ देणार आहे किंवा तुम्ही फ्रीजला ठेवू शकता एक 10 ते 15 मिनटासाठी. खूप छान लगेच सेट होतात या. बघू शकता तुम्ही किती छान आपली ही वडी तयार झालेली आहे. 15-20 मिनटं तुम्ही ही वडी फ्रीजला ठेवा म्हणजे छान सेट होते. तुम्ही जर ही वडी घरात खायला दिली ना तर विश्वास बसणार नाही की ह्या वड्या ज्या आहेत ना त्या शिळ्या चपातीपासून बनवलेल्या आहेत. तर एकदा नक्की बनवून बघा आणि कमेंट करून सांगा की पुढची रेसिपी तुम्हाला कुठली बघायला आवडेल. नक्की बनवून दाखवेन मी. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.